खूप सारं मोठा उंच आहे. 1200 फूट खाली आहे इथं, तुम्ही बघू नाही शकणार. खूप असं हायटेड आहे. तर हायटेड आहे तरी आपण एवढा लांब आलोय आपण पाण्यासाठी. तर hello guys, welcome my YouTube channel Jai Bhim public. तर आपण आता चाललोय जंगलात. तर आता आपण जंगलात चाललोय, जंगलात जाऊया आणि एन्जॉय करूया जंगलात. आपण जंगलात तर आता काही नाही आहे, तरी पण आपण जाऊया सर. हॅलो गायज, फायनली आता मी चाललोय जंगलामध्ये. तर जंगलात जाऊन तर तुम्हाला काय पाहायला तर भेटणार नाही आहे, कारण आमच्याकडे जंगलात तर काय पाहण्यासारखं आहेच नाही. काय आता आपण थोडे खूप असं 15 तर 20 मिनिटं आपण पुढे आलेला आहे. तर आपल्याला आता एक ससा दिसलेला, पण ससा तो एका सेकंदासाठी दिसला, 1 ते 2 सेकंद, आणि लगेच तो पळून गेला. कारण जंगलातला ससा तर तिथं तर बसून राहणार नाही ना, त्याच्यामुळे तो पळून गेला. चक्क घाबरलो मी आणि घाबरलो तर मला वाटलं वाघ बीग असेल, तर वाघ नव्हता, तर तो होता ससा. कसला होता एकदम छान आणि खूप असं मस्तपैकी ससा होता. तर आता जंगलामध्ये कुठं तर कोणच नाही, तुम्ही बघू शकता मागे पण नाही आणि पुढे पण कोणीच नाही आहे. तर आपण चाललोय जंगलात. जंगलात आपल्याला वाघ पण दिसेल आणि वाघासारखा सुद्धा दिसेल. त्यासोबतच वाघ तरस किंवा जो आता जास्त प्रसिद्ध झालेला आहे, जास्त ट्रेंडमध्ये आला आहे, कारण सोशल मीडियावरती तुम्ही पाहिलं असेल खूप ठिकाणी असा बिबट्या जो आता जास्त आता त्रास द्यायला लागला एखाद्या जंगलातून शहर वस्तीकडे आणि तसंच गावामध्ये असं येत असतो तो आपला बिबट्या. कारण त्याला जंगलातून त्याला खायला तर काय भेटत नाही आणि तसंच जंगलात खायला न भेटल्यामुळे तो आता शहराकडे किंवा गावाकडे आपली लोकं राहतात त्या लोकांच्या असं वस्तीमध्ये येतो. कारण मी जंगलामध्ये आता एकटाच आहे, कारण खूप असं दमलोय मी आणि दमलोय त्याच्या प्रकारे मागं पण असं बघा किती हे घनदाट जंगल आणि जंगलामध्ये मी एकटाच एकटाच तर येईल वाघ फेकटाच, आणि फेकटाच वाघ आला तर माझं करेल कोयकाट, नुसतं कोयकाट. मला जंगलामध्ये तरी वाट बघा कशी आहे. तर आता मी चाललोय जंगलामध्ये. जंगलामध्ये जातो म्हणजे काही आमच्या गावचे लोक तर जंगलामध्ये आलेत. जंगलामध्ये आलेत म्हणजेच आमचे काही मंडळी जर गावाकडे तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे आता जानेवारी चालू आहे, तर जानेवारी महिन्यामध्ये आमच्या गावाला अशी जानेवारी तर मे महिन्यापर्यंत आमच्या गावची अशी परिस्थिती निर्माण होते, कारण आता ऊन जास्त होतं. ऊन जास्त असल्यामुळे आमच्या गावाला पाण्याचा तुटवडा येतो, म्हणजेच पाणी कमी पडतं. त्यासोबतच म्हणजे आमच्याकडे टाकी आहे, खूप मोठी आहे, गव्हर्नमेंट स्कीममधून राबवण्यात आलेली आहे ती टाकी. त्या टाकीमध्ये साठवण टाकी, साठवण पाणी जे साठवलं जातं, जे ज्यावेळी पाण्याचा तुटवडा येतो म्हणजेच का पाण्याची अडचण येते त्यावेळी ते वापरावं लागतं, बरोबर. तर टाकी तर आहे आमच्याकडे, पण त्या टाकीमध्ये येण्यासाठी पाणी आहे, पण ते प्रमाणाच्या थोडं कमी आहे. तरी पण आता पाणी तर कंटिन्यू चालू आहे, पण त्या टाकीमधून येणारे पाणी आहे ते 10 ते 20 किलोमीटर लांबून पाणी येतं. आणि एक तिथं असा ओटा म्हणजे असा झरा आहे, त्याला तुम्ही काय म्हणू शकता, जराच आम्ही गावाकडे त्याला म्हणतो, तर खूप असं लांब आहे, जंगलामध्ये आणि डोंगरामध्ये आहे ते. तर तिकडे जाणं खूप गरजेचं असतं, कारण साफसफाई करणं तर महत्त्वाचं आहे. कारण साफसफाई जेवढी करू आपण तेवढंच पाण्याला जोर येईल, म्हणजे असं थोडं वाढू शकेल आणि ते पूर्णपणे जे पाणी आहे ते आपल्या टाकीमध्ये येईल त्या पाईपामधून. तर त्यासाठी आपण जंगलामध्ये आलेलो आहोत. म्हणजे आमच्या गावची काही मंडळी जंगलामध्ये चालली आहे साफसफाई करण्यासाठी. तर काही मंडळी पुढे आहे, आता त्यांच्याजवळ पोहोचेन मी थोड्या वेळात. तर आता आपण जंगलात चाललेलो आहे खास त्यासाठी, तर म्हणजेच ते साफसफाई करण्यासाठी. तर चला तर आपण पुढे पाहूया कुठे पाणी आणि कुठे आहे, केवढ्या मोठ्या डोंगरावर आहे आणि त्यासोबतच तो कड्या आहे. तर आपण तिथेच चाललो आहे, तर जाऊया आपण.
वरती आहे.
हे आहेत.
हो ना, काठी पाहिजे तुम्हाला?
नको कयाला काठी. नाही, त्यांना काठी नको देऊ.
हे फायनल आता आपण चाललोय. बघा कसं हे आहे जंगल, हे जंगलातून चाललंय. हे आपले गाववाले बघा, हे गाववाले बघा.
इकडे असं काय केलं वाटेकडे काय जास्त जायला होते तिथं.
हा, आम्ही
येताना बोल हा. तू ना अजिबात. जंगल में एक खतरा है, उस खतरे में हम जा रहे हैं. एवढा मोठा आहे तो खतरा. बोल ना. हा, बोल. बघू मागं. तर आता आपण अर्ध्यामध्ये, अर्ध्या रस्त्यामध्ये आलोय. 5 किलोमीटर तर पुढे आलोय आपण. तर आता 5 किलोमीटर तर हे बघा, ही गँग आपली आहे, चालली आहे त्या पाण्याच्या शोधात.
हा, वाटलेलं की अर्ध मकान कापलेलं.
आता अर्ध झालं.
लागेल हा.
अभी कसी घाट लगेगा भाई? ना मग डेंजर आहे रस्ता.
हे
हा, मग हे बघा.
अर्धा दाखवतो.
अर्धा दाखवतो. मग आम्हाला वाट नाही माहिती ना. ही रिक्षा आहे वाट. दम लागला चढून चढून.
हे बघ, असं दाखव, हे काटे घेऊन चढतो.
हे काटे घेऊन चढतो म्हणजे एकदम रिक्षा आहे, त्याच्यावर चढू शकत नाही. रस्ता तसा आहे.
अशी जरा घरी घेऊन दाखव हे.
मी तू दाखव.
असं इथं पाय घसरला की खाली गेला.
हा, इथं पाय घसरला की घरी दुनियेत. खाली गेला की गेला, खाली कोसळला की गेला की मेला. तर फायनल आता आपण आलेला आहे अर्ध्यात, अर्ध्या रस्त्यात. हे बघा.
इथून एकदा आलात की हा सगळा डेंजर पण हा.
हा हा हा
खाली बघितलं ना वाकून तर एवढं काळं काळं दिसतंय ना, जागा दिसत नाही खाली.
ही मौत, ये मौत का घाट.
मौत का खेळ बोलतात ना तो यो.
यो इधर से आने का और इधर कूदने का, सीधा मौत.
राजा, राजा, अभी ठीक है.
अभी ठीक करके जाऊं.
ये मौत का घाट अभी ठीक है.
ये है मौत का घाट. ये तो कुछ नहीं है, इसके आगे है.
पण ह्या घाटामध्ये ही अशी सुंदर
तर फायनल आपण अर्ध्या घाटात आलेलो. तर तिथं बघू शकता तुम्ही मागे एवढा मोठा हा घाट.
हा, ये सब गँग.
कॅमेरा खाली घेऊन जा.
तर आता अर्ध्या रस्त्यात आम्ही आलेला आहे. तर आता बघा, हे बघा मागं आहेत, येतात हळूहळू.
हे पिशवी सांभाळलेली माणसं आहेत.
पिशवीवाले बिनकामाचा. हे दुसरा इंजिन आहे आणि एक लाल. पण कड्यात म्हणजे जिथं आपला झरा आहे तिथून आपल्याकडं पाणी आपल्या गावाला जातं. तर तिथं आता फायनल आपण पोहोचतोय खाली. तर जवळ झालेलं आपण.
Hi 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 hi.
तर हे आपले गावचे कार्यकर्ते, तसेच आमचे हे सुद्धा त्यांना पाण्यात आता टके.
पहिल्यापासून टकेच आहेत. ते अजून बी टके राहिलेले आहेत आणि अजून बी टकेच होणार आहेत.
हे करणारच आम्ही. होणार.
हा.
लाईफ आहे.
हो. लाईफ आहे म्हणून करतो साहेब.
आठवण आहे.
हा, ही यांची आठवण आहे, ही लक्षात ठेवा.
वरती घे.
हा, हा.
तुम्ही वरती. पोरं आहेत आपले.
ये बहुत बडा.
ते काय बोलतात बघा तुला.
जो पाणी तर खूप आहे, आपण बघू शकता तुम्ही. हे नको थोडं मस्त गार पाहिजे ना, गार.
काय बोलत नाही म्हणून ते आपले.
तर फायनल तर गावाला पोहोचलो आपण. इथं बघा, हे आहे इकडून वरतून पाणी येतं. हा.
अरे हे बाबा, हे तोडायला काय झालं बघा.
हे आहे खाली जंगल, जंगल में मंगल ये लोग आ रहे इधर से उधर. एकदम थंड असं गार असं एकदम गोड असं स्वच्छ आणि सुंदर हे पाणी आहे. तर इकडून साफसफाई केल्यानंतर ते जातं. हे आहे या कड्या, तुम्हाला जन्नतमध्ये मन्नत दाखवायचं.
जात नाही इथे तर काय नाही.
हे आहे इतर गल्लान. हे बघा असं इथं हे जंगल जंगल. हे असं फायनल आता आपण इथं आलो आहे, तर पाहू शकता. तर तुम्ही बघा, ते आहे जंगल, ते आहे आपले गाव, ते आहे पाणी. मस्त फायनली हे बघा, हा खूप सारं मोठा उंच आहे, 1200 फूट खाली आहे इथं. तुम्ही बघू नाही शकणार, खूप असं हायटेड आहे. तर हायटेड आहे तरी आपण एवढा लांब आलोय आपण पाण्यासाठी. तर ते त्याला त्याची साफसफाई करायची, चला तर करूया आपण. बाय. सफाईचा साफ करतोय. हे बघा, हे आहे जंगल, हे आहे गावची मंडळी. ते बघा साफसफाई करणार एक्सपर्ट.
सगळं काढायचं आहे. काय कमी नाही तू.
हे बघा.
दगडच नाहीत ना? हे काय? आपल्या कुठे खोलायला होतं पण आणलेलं नाही ना. त्या खोली नसता तिथं. हा, तिथं खोलायला पाहिजे होता. तिथे घाण पाणी निघून गेला असता.
तर मित्रांनो, आपल्याकडे पाणी तरी खूप आहे, पण आपलं हे ते जवळच तो कॉक होता, ऑल होता, तो आम्ही ओपन केलेला.
अरे काय अरे पाणी गेलं कुठे ती?
पण तो ओपन केल्यानंतर पाणी तर खूप होतं, पण आमच्या हे पाणी जर हे पाणी आहे ते आमच्या टाकीपर्यंत हे पाणी पोहोचत नाही आहे, कारण खूप असं लांब असल्यामुळे मधी पाईप काही लिकेज आहे तर काही चॉकअप झाली आहे, त्याच्यामुळे आमच्या टाकीपर्यंत पाणी पोहोचत नाही.
अरे बंद कर काय, बंद कर काय, कशाला बंद? हे लावायचं आता पुढे जाऊया तिथं कुठे
आणि शेवटी तुम्ही व्हिडिओच्या मागं बघायला भेटेल तुम्ही टाकीपर्यंत किती पाणी पोहोचतोय.
अरे आलेलं आलेलं वर नाही जात आहे.
हा भरायच्या तर येणार नाही.
इथं होल नाही, होल आहे इथे.
अरे हा भरायचा येणार नाही रे आता. हॅलो हॅलो, तिथं हा का इथे येतंय. हा, इथे कुठं होतं पाणी?
आणि खूप सारी मेहनत करून शेवटीला आम्ही घराकडे परतलो. घराकडे आल्यानंतर आम्ही टाकीवरती गेलो तर पाणी येते की नाही चेक करण्यासाठी, तर शेवटीला टाकीमध्ये एवढंसंच पाणी येत होतं. आणि तुम्ही पहिलं बघितलं असाल तर किती खूप आणि मोठ्या प्रेशरनी पाणी येत होतं, तर हे एवढंच पाणी येत आहे.